हॅलो गाईस, तुम्ही कसे आहात? And mummy kitchen तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर आपण नवीन रेसिपी बनवूया. मुगाची डाळ घेतली आहे, उडदाची डाळ घेतली आहे, आता मुगाची डाळ लागली आहे. तुमच्या आवडीनुसार कोणती बी डाळ.
घेतलेले. आता शिजवायला टाकून घेऊया आपण, टाकूया आपण. कट करून घेतलेलं आहे मी साहित्य. त्याच्यासाठी घेतली आहे फुलगोबी घेतलेली, गोबी घेतलेली आहे, कढीपत्ता आणि दुधी भोपळा पण टाकूया आपण याच्यामध्ये. बटाटा कट करून घेऊया, एक साल काढलेली आहे मी बटाट्याची. खूप छान अशी रेसिपी लागणार आहे. एका बॉलमध्ये काढून घेऊया तीन पाण्यानं. टोमॅटो कट करून घेऊया आपण एक, त्याच्यासाठी साहित्य लागणार आहे. कांदे कट करून घेऊया आपण. कांदा खूप तिखट आहे, माझ्या डोळ्यात पाणी पण येत आहे. आता आपण इकडे रवा घेतला आहे, तुम्ही आपण याच्यामध्ये गव्हाचा आटा टाकूया. याच्यामध्ये आपण सुजी पण टाकली आहे आणि गव्हाचा आटा पण टाकलेला आहे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया. मिश्रण एकत्र करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण डो बनवूया याचा. रवा आहे, बघा आपला डो तयार झालेला आहे. बॉल करायचे आहे असे छोटे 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 हातावर. सर्व झाले करून आपले बघा अशा आकाराचे, तुम्हाला जसा वाटला तसा आकार देऊ शकता याला. आपली डाळ शिजून झालेली आहे. बघा डाळ तेल टाकूया आपण, जिरं टाकूया आपण, तेजपत्ता टाकूया, मिरे लवंग टाकूया, तिखट टाकूया, थोडीशी हळद टाकूया आपण. आपण याच्यामध्ये लसूण आपले व्हेजिटेबल टाकून घेऊया सगळे. पाणी ऍड करूया आपण. आपली डाळ टाकूया याच्यामध्ये आपण. याच्यामध्ये मसाला टाकूया आपण याच्यामध्ये. भर गरम मसाला टाकूया, थोडंसं मीठ टाकूया चवीनुसार, आणखी टाकलेलं होतं आधी आपण. बघा मस्तपैकी शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. कोथिंबीरी टाकूया. एका बॉलमध्ये आपण तेल गरम केलेलं आहे तडका द्यासाठी, त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकूया, तडका टाकूया.
मम्मी मम्मी यमी यमी दिसत, खूप छान कलर आहे. हो यमी यमी. आता मी टेस्ट करून बघ. वाव, किती छान झालं टेस्ट.
तर खूप भारी होती. नक्की तुम्ही ही रेसिपी करून बघा. मी खूप सारे व्हेजिटेबल टाकले. अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन. Bye bye. छान.